काय बघायचं आहे? अंतर, वेग, वेळ, बरोबर आहे. पहिल्यांदा जनरल इंट्रोडक्शन देऊया की या टॉपिकमध्ये नेमकं तुमच्याकडनं काय अपेक्षा आहे. तर पहिल्यांदा आपण जे गाडीचं स्पीडोमीटर बघतो त्याच्यामध्ये काय असते, जेव्हा आपण स्पीडोमीटरचा काटा बघतो त्याच्यामध्ये असं मेन्शन केलेलं असते, बरोबर आहे, 10, 20, 30, 40, 50, बरोबर आहे. आणि त्याच्या खाली कोपऱ्यात बघायचं असं लिहिलेलं असते, काय लिहिलेलं असते, असा सिम्बॉल असतो, किलोमीटर पर आवरचा सिम्बॉल असतो, बरोबर आहे. म्हणजे काय, किलोमीटर पर आवर म्हणजे काय, समजा ती जी स्पीडची सुई आहे, बरोबर आहे, जो काटा आहे तो समजा 40 वरती आहे आणि त्या 40 वरती जो थांबलाय कॉन्स्टंट तिथं आहे, आणि मी त्याच स्पीडनं कंटिन्यू जर का एक तास चालत गेलो, त्या स्पीडनं एक तास जर का मी प्रवास केला तर मी फिक्स किती अंतर जाणार आहे, 40 किलोमीटर अंतर जाणार आहे. म्हणजे काय, त्या एक समान गतीनं जर का मी चालायला लागलो तर दिलेल्या किती वेळामध्ये मी पोहोचणार तिथं, दिलेल्या एक तासामध्ये मी किती अंतर जाणार हे म्हणजे त्या गाडीचं स्पीड असणार आहे, बरोबर आहे. आणि ते देताना नेहमी कसं दिलं जातंय, किलोमीटर प्रति तासमध्ये दिलं जाते. आता गणितामध्ये एकच सूत्र वापरायचं आहे, दुसरं आपल्याला काही बघणार नाही आपण. कोणतं सूत्र जे पहिला लिहिले ते कोणतं, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ, की जे खूप महत्वाचं आहे. एवढं तर हे सगळ्यांच्या लक्षात आहे. बघा, मी 10 सूत्र सांगण्यापेक्षा जेवढा डाटा ह्या 2 स्लाइडमध्ये लिहून ठेवलाय तेवढाच डाटा आपण वापरणार, किंवा त्याच्यापेक्षा जर का बाहेर कुठं लागत असेल तर आपण बघणार की आयोगाला तेवढी अपेक्षा आहे काय, किंवा हे याला यायलाच पाहिजे, अशा गोष्टी, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा, पहिल्यांदा काय म्हणलो, अंतर बरोबर काय असणार आहे, वेग गुणिले वेळ. त्याच्यानंतर बॉक्स करून आपण काय लिहिले, नेहमी सर्व तुमच्या ज्या किमती असतात त्या कशा पाहिजे, एकाच एककात पाहिजेत. एकाच एककात म्हणजे बघा, समजा मी असं म्हणलोय स्पीड देताना मी कसं दिलंय, किलोमीटर प्रति तास मध्ये स्पीड दिलंय, बरोबर आहे. म्हणजे एका तासाला मी किती किलोमीटर जातो हे सांगितलंय. याच्यामध्ये कोण दिसतोय, अंतराचं नोटेशन काय दिसतंय, किलोमीटर. वेळेचं काय दिसतंय, अवर्स, तास, बरोबर आहे. मग देताना वेळ तुम्हाला तासातच दिला पाहिजे, मिनिटामध्ये चालणार नाही. दुसरी गोष्ट, इथं जर का किलोमीटर दिलं असेल तर तुमच्या डाटामध्ये कसं पाहिजे, किलोमीटरच पाहिजे, बरोबर आहे. पण रेल्वेसारखी गणितं जर का आपण बघितली, रेल्वेची गणितं बघितली त्याच्यामध्ये मीटरमध्ये दिलं जाते. काय दिलं जाते, मीटरमध्ये, कारण रेल्वेची लांबी तर काय किलोमीटरमध्ये असणार नाही, बरोबर आहे. ती मीटरमध्ये सांगितलं 200 मीटर आहे, 400 मीटर आहे, 600 मीटर आहे, बरोबर आहे. मग अशा वेळी हे स्पीड तुमचं काय केलं पाहिजे, त्या मीटरमध्ये कन्वर्ट केलं पाहिजे, बरोबर आहे. मग त्याच्यासाठी आपण काय केलं, हे रूपांतरासाठी सांगितलंय. एवढी एकच गोष्ट ध्यानी मनी ठेवणार सगळ्यात महत्वाची. आता बघा, पोलीस भरतीला तुम्ही ती चौकट मेथड वापरू शकता जी असे म्हणजे इथे ना 36 पैकी तुम्ही किती येते, बरोबर आहे. ते तुम्ही अशा एक्झामसाठी वापरणार ज्याच्यामध्ये स्ट्रेट फॉरवर्ड रेल्वेचे एक्झाम्पल आहेत, बरोबर आहे. पण इथं रेल्वे दोन्ही पद्धतीने आहे, म्हणजे रेल्वेवरती प्रश्न विचारताना कसे विचारलेत, अपोजिट डायरेक्शनचे प्रश्न विचारलेत. ह्या गोष्टी जर का अशा झाल्या तर तुम्हाला ह्याचा जास्त वापर होणार नाही, बरोबर आहे. त्याच्यामुळं आपण जे कंबाईनचं हे लेक्चर कंडक्ट करतोय त्याच्यामध्ये आपला भर कशावरती असणार आहे, कन्व्हर्जन जमलंच पाहिजे. लक्षात आलं? आपण ज्यावेळी संध्याकाळी लाईव्ह मध्ये घेणार, परत ज्यावेळी घेणार त्यावेळी तुम्हाला मी ही मेथड समजून सांगतो, तुम्हाला ती मेथड समजून जाईल. ओके, किंवा ती काय करायची आहे, सोपी आहे, सोपे, अवघड नाही, ह्याच्यापेक्षा ते सोपं आहे, त्याच्यामध्ये कन्व्हर्जन करायला लागत नाही, बरोबर आहे. पण तुम्हाला इथं कन्व्हर्जन करणं आधी शिकून घ्यायचं आहे, बरोबर आहे काय? आधी हे शिका, त्याच्यानंतर PYQ बघा, त्याच्यानंतर आपण ठरवू काय करायचंय, कसं करायचं. लक्षात येते? म्हणजे पहिल्यांदा जर का तुमचा वेग कशात दिलाय, किलोमीटर प्रति तास मध्ये दिलेला आहे, म्हणजेच कसा किलोमीटर पर आवर मध्ये दिलेला आहे, आणि त्याचं रूपांतर मला कशात करायचं आहे, मीटर पर सेकंद मध्ये करायचं आहे. कधी करावं लागतंय, समजा दिलेलं अंतर जर का तुमचं कसं असेल, मीटरमध्ये असेल, रेल्वे मीटरमध्ये दिले असेल, पूल मीटरमध्ये दिला असेल, तर वेगाचं रूपांतर कशात करायला पाहिजे तुम्हाला, मीटर प्रति सेकंद मध्ये केलं पाहिजे. त्याच्यानंतर समजा दिलेला वेळ तुम्हाला सेकंदामध्ये दिलाय, वेळ दोनच पद्धतीने देतात, एक देतात तास किंवा एक देतात सेकंद, मिनिटामध्ये देत नाहीत. कशात देणार, तास किंवा सेकंद. मग समजा मिनिटात दिला तर ते सेकंद करून घ्या किंवा तास करून घ्या, बरोबर. मग जर का सेकंदामध्ये एखादी रेल्वे 10 सेकंदामध्ये किती अंतर जाते हे काढायला सांगितलंय, तर अशा वेळी तुम्हाला कशात रूपांतर केलं पाहिजे, मीटर प्रति सेकंद मध्ये केलं पाहिजे. लक्षात आलं? दिलेला डाटा कसा आहे त्याच्यानुसार ठरणार मी कोणत्या परिमाणामध्ये माझ्या गोष्टी मी घेणार, बरोबर. त्याच्यानंतर बघा हे उलट आहे, सेम गोष्ट सांगितली फक्त उलटी सांगितली. काय, मीटर प्रति सेकंद मध्ये दिला असेल तर मी कशामध्ये घेतोय, किलोमीटर प्रति तास मध्ये कसं कन्वर्ट करतोय. हा जो अपूर्णांक दिलाय 5/18 त्याला फक्त उलटा केलाय. पाठ करताना एकच गोष्ट पाठ करणार, काय सांगतोय, पाठ करताना 5/18च पाठ करणार. लक्षात येते काय? कारण की एकच गोष्ट पाठ केली तर कुठं 5/18 आणि कुठं 18/5 ह्याच्यामध्ये जास्त कन्फ्युजन होते. त्यामुळे पाठ करताना काय करणार, 5/18 किलोमीटरचं मीटरमध्ये करताना 5/18 गुणतोय, मग उलट करत असताना भागणार. काय म्हणतोय मी, उलट करत असताना 5/18 भागणार. एवढं जर लक्षात ठेवलं तरी सफिशियंट आहे. भागिले म्हणजे उलटून गुणले होते ते आपल्याला नंतर कळते. आकडा कोणता पाठ करणार, 5/18. खालच्याला पाठ करणार नाही, फक्त आपण लिहून द्यायसाठी ते दिलोय. लक्षात आलं? त्याच्यानंतर दुसऱ्या स्लाइडमध्ये मी काहीतरी गोष्टी लिहिल्या ज्या कंबाईनसाठी खूप महत्वाच्या आहेत. म्हणजे काय, गुणोत्तराचा संबंध तुम्हाला वापरायचा आहे. ज्यावेळी एक चार एक्झाम्पल अशी येऊन गेलेत, 4-5 एक्झाम्पल पाठीमागं मेन्सला किंवा प्रिलिमला असे एक्झाम्पल येऊन गेलेत की ज्याच्यामध्ये काय सांगितले, एखादी व्यक्ती आहे ती तिच्या ऑफिसला जाते, जाताना एका वेगाने जाते, समजा XYZ काय ते वेगाने जाते, जाताना 15 जाते तर लवकर पोहोचते, 5 मिनिटं लवकर पोहोचते. समजा ठराविक वेगानंतर गेली, वेळानंतर गेली, म्हणजे कसं स्पीड वाढवलं, मी इथनं ऑफिसला जातोय, जाताना समजा मी 15 किलोमीटरच्या स्पीडने गेलो तर मी काय करतोय, उशिरा पोहोचतोय, 3 मिनिटं उशिरा पोहोचतोय. म्हणजे मला 10ला पोहोचायचं असेल तर मी कितीला पोहोचतोय, 10 वाजून 3 मिनिटांनी पोहोचतोय. आणि समजा मी ते स्पीड वाढवलं आणि स्पीड किती केलं, 20 किलोमीटर प्रति तास केलं, तर ते जी रेल्वे, ते जे माझं स्पॉट आहे कोणता, ऑफिसचा, तर त्या ठिकाणी मी 2 मिनिटं लवकर पोहोचतोय. म्हणजे कितीला पोहोचणार, 2 मिनिटं लवकर पोहोचतोय म्हणजे 58ला पोहोचणार, बरोबर आहे. मग हे जे सांगितलं ना, या प्रकारच्या गणितांच्या मध्ये आपलं कन्फ्युजन खूप आहे, खूप म्हणजे भरपूर कन्फ्युजन आहे. मग त्याच्यासाठी ह्या दोन गोष्टी आपल्याला लागणार आहेत की त्याच्यामध्ये गुणोत्तराचा वापर कसा करणार, बरोबर आहे. मग मला एक सांगा, तुम्ही जेवढ्या फास्ट जाणार, तुम्ही जेवढ्या स्पीडने जाणार तेवढं तुम्ही अंतर जास्त जाणार का कमी जाणार? अंतर मी जातोय 40 किलोमीटरनं, बरोबर आहे, माझा भाऊ जातोय 60 किलोमीटरनं, एक तासात जातोय आम्ही, एकच तास प्रवास करतोय, कोण जास्त अंतर जाईल? लहान भाऊ जास्त अंतर जाईल, बरोबर आहे. म्हणजे का स्पीड वाढलं तर तुमचं अंतर पण कसं होणार, वाढणार. याचा अर्थ काय झाला की ह्या दोन्ही कशा झाल्या, बरोबर आहे, ह्यालाच कोणतं प्रमाण म्हणतोय, समप्रमाण, बरोबर. समजा आता दुसरी गोष्ट, इथनं मला पुण्याला जायचं आहे, माझ्या भावाला पण इथनं पुण्याला जायचं, बरोबर. अंतर 200 किलोमीटर आहे, मी जातोय 40नं, 40 किलोमीटर प्रति तास, आणि तो जातोय 80नं, बरोबर आहे. मी जातोय 40नं, भाऊ किती जातोय, 80 जातोय. आता मला सांगा लागणारा वेळ कसा असेल, मला जास्त लागणार का भावाला जास्त लागणार? मला जास्त लागणार, भावाला कमी लागणार. म्हणजे काय झालं की तेच सेम तेवढं अंतर आहे, अंतरामध्ये मी काय म्हणलो, ज्याचं स्पीड जास्त, ज्याचं स्पीड जास्त त्याला लागणार वेळ कमी. म्हणजे काय झालं, स्पीड आणि वेळ उलट सुलट आहेत, बरोबर आहे. हे काय झालं, व्यस्त प्रमाण झालं, बरोबर आहे. म्हणजे ज्यावेळी मी वेगाचा आणि अंतराचा विचार करतोय, कशाचा, वेगाचा आणि अंतराचा विचार करतोय, त्यावेळी दोघं जण कसे आहेत, समप्रमाण. पण ज्यावेळी वेगाचा आणि लागणाऱ्या वेळेचा मी विचार करतोय त्यावेळी दोघं जण कसे आहेत, व्यस्त प्रमाण. मग याच गोष्टींच्या वरती आपण लिहिले, काय लिहिले, वेगांचे गुणोत्तर जे असेल, वेगांचे गुणोत्तर आणि अंतराचे गुणोत्तर कसे असणार, समान. गुणोत्तर समान कधी असते, ज्यावेळी तुमचं प्रमाण समप्रमाण असतं त्यावेळी गुणोत्तर कसं असते, समान असते. आपण हे अगोदर लिहून घेतलंय. त्याच्यानंतर बघा, वेगांचे गुणोत्तर आणि वेळेचे गुणोत्तर कसे असणार आहे, उलट सुलट असणार आहे. लक्षात आलं? हेच आपण कधी बघितलं, हेच आपण लिहून घेताना काळकाममध्ये लिहून घेतलं. काळकाममध्ये काय म्हणलो, काळकाममध्ये काय होतंय, जर का व्यक्तींची संख्या वाढली, दिवसांची संख्या कमी, बरोबर आहे काय? काम तेच असेल, व्यक्तींची संख्या वाढली, दिवसांची संख्या कमी, तेच इथं वापरतोय. आणि आपण त्याचं केलंय की गुणोत्तर कार्यक्षमतेनुसार ज्याची कार्यक्षमता जास्त त्याला लागणारे दिवस कमी, बरोबर आहे. कार्यक्षमतेचं आणि लागणाऱ्या दिवसांचं गुणोत्तर कसं उलट सुलट होतं, सेम तसं. लक्षात आलं? त्याच्यानंतर खाली काय लिहिलंय, रेल्वेच्या गणितांच्या मध्ये भरपूर प्रकारचं कन्फ्युजन आहे, कधी बेरीज कधी वजाबाकी, ही दोनच गोष्टी लिहिल्या, तेवढ्याच फक्त पाठ करायच्या. पाठ करताना एकच गोष्ट पाठ करणार, पाठ करताना एकच गोष्ट पाठ करण्याची खाली लिहिली.
फक्त कधी वजाबाकी एवढी एकच गोष्ट पाठ करायची. काय? कधी वजाबाकी करायची एवढी एकच गोष्ट पाठ करायची. बाकी सर्वांच्या ठिकाणी तुम्ही बेरीज करणार. काय करणार? बाकी सर्व ठिकाणी तुम्ही काय करणार? बेरीजच करणार. जर का दोन अंतर आली बेरीज करणार, दोन वेग आलं बेरीज करणार, काहीही येऊ दे बेरीज करणार. फक्त एकाच जागी तुम्ही काय करणार? वजाबाकी करणार. ती वजाबाकी कधी करणार? काय सांगितले? एकाच दिशेनं जर का रेल्वे जात असतील, कशी जात? एकाच दिशेनं जात असतील, सेम, दोन्ही सेम असतील तर वेगांची फक्त काय होणार? वजाबाकी. एकाच कंडिशन मध्ये अंतर जिथं जाईल तिथं अंतराची काय बेरीज. अंतराची वजाबाकी कधीही होणार नाही. वेगांची फक्त एकदाच वजाबाकी होणार. कधी? एकाच दिशेनं असेल तर. बरोबर. त्याच्यानंतर बघा हे झालं काय? हे झालं आपण बेसिक नॉलेज घेतलं. त्याच्यानंतर उदाहरणाचे प्रकार भरपूर आहेत, बरोबर आहे. म्हणजे याच्यामध्ये काही काही पुस्तकांच्या मध्ये टॉपिक पण वेगवेगळे करून दिलेत. चोर पोलीसचा टॉपिक करून दिलाय, म्हणजे चोर पोलीसचे हे असतील, काय असतील, उदाहरणं असतील, रेल्वेची उदाहरणं सेपरेट दिल्यात, परत तुमची बोट आणि स्ट्रीमची उदाहरणं वेगळी दिलेत, बरोबर आहे. आणि रेग्युलर ह्याच्यावरची गणितं वेगळी दिलेत, बरोबर आहे. आपल्याला काय करायचं आहे? आपल्याला एकच गोष्ट शिकायची आहे, काय? अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. फक्त कंडिशन फक्त बदलतायत, बरोबर आहे. रेल्वेच्या गणिताच्या मध्ये व्यक्तीला क्रॉस करतोय एक प्रकार, खांबाला क्रॉस करतोय दुसरा प्रकार, झाडाला क्रॉस करतोय तिसरा प्रकार, पुलाला क्रॉस करतोय चौथा प्रकार, प्लॅटफॉर्मला क्रॉस करतोय, दुसऱ्या रेल्वेला क्रॉस करतोय. म्हणजे काय, प्रकार फक्त पाडलेत. आपल्याला देणं घेणं नाही प्रकाराशी. आपण काय करणार आहे? आपण फक्त एकच गोष्ट काय पाहिजे आपल्याला, आपलं सूत्र काय म्हणलो आपण? अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. आता बघा दरवेळी स्वतःला प्रश्न विचारणार, काय विचारणार? अंतर काय आहे, बरोबर आहे. काय विचारणार? अंतर काय आहे. उत्तर काय ते मिळेल तुम्हाला. म्हणजे समजा एक रेल्वे आहे, अशी काहीतरी रेल्वे आहे आणि कुणाला पास करले, एक प्लॅटफॉर्म असा आहे मस्तपैकी कोल्हापूरचा प्लॅटफॉर्म आहे आणि त्या प्लॅटफॉर्मला क्रॉस करणार आहे, बरोबर आहे. क्रॉस करताना त्या रेल्वेला किती अंतर पास करावं लागतंय? तर बघा समजा इथनं रेल्वे क्रॉसिंगला सुरुवात झाली, ही रेल्वे आहे, बरोबर आहे. ह्या पुढच्या टोकापासून क्रॉसिंगला सुरुवात झाली, रेल्वे क्रॉस झाली काय? नाही. इथं आली, क्रॉस झाली काय? नाही. मग क्रॉस कधी होणार आहे? हा ज्यावेळी शेवटचा पॉईंट संपणार त्यावेळी क्रॉस होणार आहे. म्हणजे ज्यावेळी क्रॉसिंगला इथनं सुरुवात झाली, हे टोक इथं होतं त्यावेळी, आणि इथंपर्यंत पोहोचल्यानंतर काय झालं, एवढं अंतर त्या टोकाला पास करावं लागलं इंजिनला, बरोबर आहे. म्हणजे अंतर केवढं झालं? प्लॅटफॉर्मचं अंतर आणि रेल्वेचं अंतर. म्हणजे काय आलं, म्हणजे अंतर काय क्रॉस करावं लागणार आहे, तर एखादा प्लॅटफॉर्म असेल. मग अशा आपण म्हटलं काय की बघा अंतर काय सांगितलं इथं, अंतराची नेहमीच बेरीज करणार. व्यक्ती, खांब किंवा झाड ह्यासारख्या गोष्टींना अंतर नाही, बाकी गोष्ट अंतर आहे. मग अंतर कोणाकोणाला असणार आहे? अंतर असणार आहे कशाला? रेल्वेला.
एक रेल्वे दुसऱ्या रेल्वेला क्रॉस करते, दोघांचं अंतर असणार, बरोबर. दुसरी गोष्ट, एक रेल्वे एका पुलाला क्रॉस करते, बरोबर, नदीवरच्या पुलाला क्रॉस करते, अंतर असणार. एक रेल्वे बोगदा क्रॉस करते, काय असणार? अंतर असणार. एक रेल्वे परत कशाला क्रॉस करते? एका प्लॅटफॉर्मला क्रॉस करते, काय असणार? अंतर असणार. ही चार गोष्टी आहेत. कोणतं कोणतं? पूल, बोगदा, त्याच्यानंतर प्लॅटफॉर्म आणि रेल्वे. ह्या चार गोष्टी दिसल्या तर तुम्हाला नेहमी लक्षात आलं पाहिजे अंतर कसं असणार आहे. दोन गोष्टींचं अंतर असणार आहे, रेल्वेचं स्वतःचं आणि दुसरा जो ऑब्जेक्ट ज्याला क्रॉस करायला तो. पण रेल्वे ज्यावेळी एका व्यक्तीला क्रॉस करते, त्या व्यक्तीला क्रॉस करताना रेल्वेला स्वतःचं अंतर फक्तच पास करावं लागतंय. हा एक व्यक्ती आहे, रेल्वे क्रॉसिंग करताना ह्या अंतरा एवढंच त्याला पास करावं लागतंय, लक्षात आलं काय? पण ह्या व्यक्तीला स्वतःचं अंतर नाही. कळालं? व्यक्तीला स्वतःचं स्पीड असते. म्हणजे एक व्यक्ती चालत आहे समजा, रेल्वे इकडे यायला इकडे चाललाय, बरोबर आहे, कधी क्रॉस करणार? तो चाललाय म्हणजे खालनं चाललाय, तो वरनं चालत नाही, नाही तो क्रॉस करणार नाही, <laughs> क्रॉस करणार नाही डायरेक्ट. कळालं? म्हणजे काय, क्रॉसिंगच्या वेळी व्यक्तीला स्पीड असू शकतोय पण व्यक्तीला काय असणार नाही, अंतर असणार नाही, बरोबर आहे. आणि जिथं जिथं जाल तिथं आपण काय बघणार, अंतर काय आहे बघणार. पहिली गोष्ट अंतरामध्ये काय म्हणलो मी, व्यक्तीचं अंतर, सॉरी काय स्वतः रेल्वेचं अंतर आणि इतर जो ऑब्जेक्ट असेल त्याचं अंतर असेल तर अंतर बरोबर दोघांची बेरीज येणार. त्याच्यानंतर लागणारा वेग कसा होईल. आता बघा, ज्याला क्रॉस करतोय, मी कशाला क्रॉस करावलोय, मी एका रेल्वेला क्रॉस करावलोय, एक रेल्वे पुढे चालल्या, मी पाठीमागे चाललोय, दोन रेल्वे आहेत, बरोबर आहे. त्या रेल्वेला स्वतः स्पीड आहे काय? आहे. ह्या रेल्वेला स्पीड आहे काय? आहे. तर मी स्पीडचा विचार करणार. म्हणजे ज्यावेळी दोन्ही ऑब्जेक्टना स्पीड असणार आहे त्यावेळी मी स्पीडचा विचार करणार. मग त्याच्यामध्ये एकच डोक्यात ठेवणार काय, की समान दिशेनं जात असतील तर फक्त वजाबाकी, बाकी जाईल तिथं काय बेरीज, जाईल तिथं बेरीज. आता बघा दुसरी गोष्ट काय, ज्यावेळी मी काय म्हणतोय, मी एक रेल्वेला पास करतोय इकडनं, समजा मी एका प्लॅटफॉर्मला क्रॉस करतोय, प्लॅटफॉर्मला क्रॉस करताना प्लॅटफॉर्मला स्वतःच स्पीड आहे काय, असं असू शकते काय, मी रेल्वे घेऊन आलो प्लॅटफॉर्म पुढे पळालाय, असं आहे काय? नाही, प्लॅटफॉर्मला स्वतःचं काय नाही, स्पीड नाही, अंतर आहे पण स्पीड नाही. लक्षात आलं? मग त्यावेळी आपण बघताना बघणार दोन ऑब्जेक्ट दिलेत, ह्याला स्पीड आहे काय, म्हणजे स्वतःला प्रश्न विचारणार, ह्याला स्पीड आहे, आहे, ह्याला स्पीड आहे, आहे, ह्याला अंतर आहे, आहे, ह्याला अंतर आहे, नाही, आहे. म्हणजे काय आलं काय, म्हणजे देताना गोष्टी तुम्हाला देणार, दोन ऑब्जेक्ट देणार, तुम्ही बघताना काय बघणार, अंतर आहे का दोघांना, स्पीड आहे का दोघांना, एवढं बघणार. आणि याच्यानुसार जे तुम्हाला कळतंय ते फक्त आणून इथे ठेवणार, तुम्हाला उत्तर मिळते. लक्षात आलं? ह्याच्यावरती आपण क्वेश्चन घ्यायचे कशावरती, आता चालू कंबाईनचे क्वेश्चन तुम्हाला कसे आहेत म्हणलो, थोडेसे व्हर्बल आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला थोडासा कस लागतोय, पण पोलीस भरतीमध्ये बघितलं एकदम सिम्पल सिम्पल आहेत. डाटा देणार, ही रेल्वे आहे, ती रेल्वे आहे. लक्षात आलं?